नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. मी आज आलं आहे आपल्या एक झी मराठीच्या नवीन सिरियल्सच्या कलाकारांना भेटायला, ते म्हणजे तुलाही जपणार आहे. आणि त्यात आता आपल्यासोबत एक सुंदर गोड अशा शर्मिला ताई आहेत. हॅलो ताई, कशा आहात?
मी छान आहे, thank you.
तुमचा एकदम लुक सुंदर आहे आणि आज खूप वेगवेगळ्या प्रकारचे VFX आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळाले. आम्ही आता विचार केला की तुम्ही सेटवरती किती मजा करत असाल ते VFXच्या नादामध्ये.
खूप खूप. आत्ताच मिलिंद दादा सांगत होता ते खरं होतं की आम्ही बरीच वर्ष काम करतोय, बऱ्याच सिरियल्स केलेल्या आहेत, पण हा आमच्यासाठी पण एक नवीन अनुभव आहे. त्यामुळे सुरुवातीला आम्हाला कळतच नव्हतं की शूट करताना बऱ्याच अशा फ्रेम्स होत्या जिथे आम्ही नव्हतो, तर आम्हाला कळत नव्हतं की हे ब्लँक फ्रेम का शूट करतायत. मग त्याच्यानंतर आम्ही त्याच्यातली टेक्निकॅलिटी त्याच्याबद्दल विचारलं, मग आम्हाला कळलं की अच्छा अच्छा इथे हे असणार आहे नंतर वगैरे वगैरे. तर सुरुवातीला काहीच कळत नव्हतं, तर हे आमच्यासाठी खूप नवीन आहे सगळं.
हा नवीन अनुभव तुम्ही घेताच आहात, पण तुमच्याकडे काही किस्सा आहे का एखादा VFX shoot करताना की अरे मी इथे नव्हती, आता असं तुम्ही म्हणालात मी इथे नव्हती, बट स्टील आता काय करायचं काय आणि कन्फ्युजिंग होतं का तेवढं?
आत्ता माझ्याबरोबर VFX as such तसे सीन्स फार नाही शूट झालेत, पण एक किस्सा आहे जो तुम्हाला प्रोमोमध्ये पण बघायला मिळाला आहे की माझ्या अंगावरती अंबिका जी आमची हिरोईन आहे तिची फ्रेम पडते अंगावरती. तर मला असं वाटलं होतं की हां काय सोपं असेल, म्हणजे आधी पण केलेलं आहे, तर दाखवून दाखवून किती दाखवणार. तर जेव्हा आम्ही सेटवरती आलो तिथे फाईट मास्टर आलेले होते, तर म्हटलं अच्छा अच्छा ओके ओके. आणि मला हेही माहिती होतं की ती फ्रेम माझ्या अंगावर नाही पडत तर अथर्वच्या अंगावर पडते. तर मी म्हटलं की हां म्हणजे अथर्वला सगळं करायचं आहे, आपल्याला नाही. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की चला मॅम रिहर्सलला उभे राहा, तर ती फ्रेम मी अशी पाहिली आणि ते म्हणाले ॲक्शन, तर ती फ्रेम अशी माझ्या अंगावरती आली एवढी.
हो.
आणि म्हणजे पहिली गोष्ट जी मी केली की मी पळून गेले तिथून. मी म्हटलं की एक मिनिट, हे असं होणार आहे? ते म्हणाले घाबरू नका, आम्ही सगळे अटॅचमेंट्स केलेले आहेत, सगळी सुरक्षा आहे, म्हणजे काही काळजी करू नका. त्यामुळे पहिले 2-3 टेक्स जरा घाबरण्यातच गेले आणि नंतर एक अंदाज आपल्याला येतो ना की नाही नाही सेफ्टी प्रिकॉशन्स सगळे आहेत नीट, काही ॲक्सिडेंट्स किंवा असं काही होणार नाही. तर त्याच्यानंतर मग कॉन्फिडन्स आला. पण it was so new for us आणि खूपच म्हणजे तिथे एक वेगळ्या पद्धतीचं थ्रिलर आम्ही मुमेंट अनुभवली. <laughs>
तो प्रोमो मीही पाहिला, त्याच्यामध्ये असं वाटलं की तुम्ही खरोखरच घाबरलेत.
ऑफकोर्स फार अभिनय करायची गरजच पडली नाही तिकडे.
कारण मी पण अरे असं काय, कारण होतात अशा गोष्टी, पण फारसं आपण असं म्हणतो ना की इमॅजिन नाही करत की तेव्हा सेटवरती काय झालं असेल. ते ऐकायला भारी वाटलं की तुम्हाला माहितीच नव्हतं की ते तुमच्यासोबत होणार आहे. आता एवढा मोठा गोतावळा आहे, तुमचा परिवार आहे. आता जसं तुमचे मिस्टर बोलले होते की तुम्ही आहात म्हणून हे घर आहे आणि हे घरकुल आहे, तर या घरकुलाबद्दल काय बोलाल?
आमचं एक खूप छान कुटुंब आहे.
खूप लोक आहेत, खूप माणसं आहेत आमच्या घरात, तुम्ही आत्ता पाहिलंच असेल, आणि एकमेकांना धरून आहोत आम्ही, खूप प्रेम आहे आमचं. आणि स्पेशली मंजिरी माझं जे कॅरेक्टर आहे तिचं तिच्या कुटुंबावरती प्रचंड प्रेम आहे आणि ती दादासाहेबांची दुसरी पत्नी आहे, पण कधीही तिने तिच्या मुलांना असं भासवलं नाही आहे की ती सावत्र आई आहे. खूपच जास्ती प्रोटेक्टिव्ह आहे ती. आणि फक्त घराच्या बाबतीत नाही तर ती अगदी फिजिकली बिझनेसमध्ये इन्वॉल्ड नसली तरीसुद्धा तिला प्रत्येक गोष्टीबद्दल डिटेलमध्ये सगळं माहिती असतं की आज कोणाबरोबर मीटिंग आहे, आज कुठलं कॉन्ट्रॅक्ट साईन होणार आहे, याच्याबद्दल तिला माहिती असते. म्हणजे काय म्हणूया, सगळीकडे लक्ष असतं तिचं त्या, हां, म्हणजे परिपूर्ण गृहिणी अशी ती आहे.
ऑलराऊंडर आहात त्या. परिपूर्ण गृहिणी जसं तुम्ही म्हणालात, तर तुम्ही आता अंबिका नाही आहे तरी पण तुम्ही एकदा प्रयत्न करता आहात का की तुमचे जे मुलगा आहे तुमचा अथर्व, अथर्वच ना, अथर्व तुमचा मुलगा आहे, तो दुसरं लग्न करेल किंवा त्यांच्या तुमच्या नातीसाठी एक आई घेऊन येईल, असं तुम्ही काही प्रयत्न करताय का?
डेफिनेटली मंजिरी हे कॅरेक्टर म्हणून मला नक्की वाटतं की अथर्वनी दुसरं लग्न करावं, कारण त्याचं अंबिकावरती प्रचंड प्रेम होतं. तर त्याच्यासाठी म्हणून नाही तर वेदासाठी म्हणून, माझ्या नातीसाठी म्हणून मला नक्की वाटतं आहे, कारण अंबिका गेल्यापासून वेदा बोलेनाशी झाली आहे आणि तिला आईच्या प्रेमाची खूप गरज आहे आणि ती ॲटलिस्ट आमच्याशी छान वागते, प्रेमाने वागते, पण अथर्वला ती जवळही येऊ देत नाही, इतका ती त्याचा तिरस्कार करते. तर नक्की मला असं वाटतंय की तिला आईचं प्रेम मिळावं म्हणून मी प्रयत्न तर करणार आहे, मंजिरी प्रयत्न करणार आहे.
नक्की नक्की. आणि ते बघायलाही आम्हाला मज्जा येणार आहे की कशी एक आई आपल्या नातीसाठी असे थोडाफार प्रयत्न करेल आणि तिला एक आई आणून देईल. मी असं ॲज अ शर्मिला तुम्हाला विचारते की तुम्ही एक सुंदर लुक क्रिएट झाला आहे तुमच्यासोबत आणि मी मागे तुम्हाला एकदा कुठेतरी पाहिलं होतं आणि असं झालेलं की काय भारी कॅरेक्टर असं दिसतंय समोर, कारण तेव्हा मला माहिती नव्हतं की तुमचं असं येणार आहे, फक्त मी लांबूनच बघितलेलं तुम्हाला. आणि एक छान अशी साडी, गळ्यामध्ये असं एक सुंदर हार आणि हातामध्ये बांगड्या, त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला कितीचा आवडला हा लुक?
प्रचंड आवडला आहे. आवडला नसता तर मी शर्वरी म्हणून तो कॅरीच करू शकले नसते लुक. आणि सुरुवातीला जरा झालं होतं माझं, कारण इतके वर्ष मी काम करते पण अशा पद्धतीचा लुक मी कधीच माझ्यासाठी कोणी डिझाईन केला नव्हता. त्यामुळे प्रत्येक साडी नेसताना, प्रत्येक ज्वेलरी घालताना असं मला वाटतं हा खूप महत्त्वाचा भाग असतो. तुमचे कपडे, तुमची ज्वेलरी, म्हणजे तुम्ही कसे दिसताय हा खूप महत्त्वाचा भाग असतो तुमच्या कॅरेक्टर बिल्डिंगसाठी. तर तिथेच तुमचं एक 30-40% कॅरेक्टर तुमच्या हातात येतं. तर संपदा आमची जी कॉस्ट्युम डिझायनर आहे आणि ऑफकोर्स चॅनलचे जे सगळे लोक आहेत त्यांनी हा एकत्र युनॅनिमसली हा लुक डिझाईन केलेला आहे आणि मला वाटतं प्रेक्षकांना तो खूप आवडलेला आहे, त्यामुळे I am very happy.
खरंच तो आवडलाय, कारण तुमचं जेव्हा फर्स्ट पोस्टर रिलीज झालं होतं आणि तेव्हा तुमचं कॅरेक्टर दिसलं होतं, तेव्हा मी कमेंट्स पहिल्या वाचते की काय येतात ते, आणि त्या खूप पॉझिटिव्ह होत्या. कारण ह्या आधीचे तुमचे कामं असतील आणि ह्या पुढेही तुम्ही कामं कराल, बट हा एक लुक असा आहे ना जो लक्षात राहणार आहे, कारण हा रॉयल लुक वाटतोय, खूप जास्त रॉयल रॉयल आहे आणि हे तुमचं मंजिरी कॅरेक्टर लिटरली दिसतं त्यामध्ये. आणि आता मी बोलते तुमच्याशी, तुम्ही कॅरेक्टर म्हणून बोलताय.
हो, नाही, मी म्हणाले ना की मी तो लुक म्हणजे ती साडी नेसल्यानंतर ते आपोआप असं बसलं जातं, असं बोललं जातं, ते होतंच. त्यामुळे 40% काम झालेलं असतं तुमचं तिथे.
मग तुम्ही ॲज अ शर्वरी आणि मंजिरी काय डिफरन्स आहे तुमच्यामध्ये?
खूप फरक आहे, म्हणजे एक टक्काही साम्य नाही आहे. म्हणजे मगाशी जेव्हा मी मंजिरी म्हणून तुमच्यासमोर आले तेव्हा ती ज्या पद्धतीने बोलते ती बाई किंवा पॉइज्ड अगदी तिचा एक हे आहे, तर मी तशी नाही अजिबात. मी खूप फास्ट बोलते. मी म्हणजे माझ्या मनात जे असतं ते माझ्या चेहऱ्यावरती असतं, तोंडावरती असतं.
चेहऱ्यावर, हां,
त्यामुळे ती तशी बाई आहे. विचार करून मी फार बोलत नाही. तर खूपच डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे कॅरेक्टरवरती माझा खूप जास्ती अभ्यास झालेला आहे, म्हणजे डेफिनेटली.
ते दिसतंय ज्या प्रकारे तुम्ही बोलत, मी खूप फास्ट बोलते, कारण मीही फास्ट बोलते, मला ऑन करा असं राहावं लागतं.
हां, खूपच म्हणजे खूप अवघड. सुरुवातीचे 2-3 दिवस तर मला कळतच नव्हतं की मी काय करते. आणि मी जनरली शूट केल्यानंतर मॉनिटर बघायला जात नाही कधीच. मी डिरेक्टली प्रोमोमध्येच स्वतःला पहिल्यांदा बघितलं की आपण कसे दिसतोय, आपण काय करतोय.
अच्छा,
त्याच्यानंतरच मी अंदाज घेते. मी पूर्णपणे डिरेक्टरवरती विश्वास असतो माझा आणि ते जसं सांगतील तसं मी करते.
खूप सुंदर आणि ते कामही खूप सुंदर होतंय ऑन कॅमेरा. आम्ही वाट बघतोय फर्स्ट एपिसोडची, कारण पहिला जेव्हा असं रिलीज झालं, अरे बा, सगळे VFXबद्दलच बोलत होते, त्यामुळे बघायला खूप मजा येणार आहे. आणि मला thank you, तुम्ही असं एवढ्या छान गप्पा मारल्या. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
आमची ही जी सिरियल आहे त्याच्यात तुम्हाला हॉरर आणि थ्रिलर हा जॉनर बघायला मिळणार आहे आणि प्रेक्षकांना आजकाल हा जॉनर खूप आवडायला लागला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही खूप उत्सुक असाल आमची ही सिरियल बघायला. तर तुला जपणार आहे ही आमची नवीन मालिका येते 17 फेब्रुवारीपासून रात्री 10:30 वाजता सोमवार ते शनिवार, फक्त आपल्या झी मराठीवरती. तर पाहायला विसरू नका.